नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र निधी खूप खुश असते आणि तिच्या आईशी ती बोलत असते. तेव्हा ती म्हणत असते, एव्हाना त्यांच्या घरामध्ये गृहप्रवेश पण झाला असेल ना गं, खूप छान झालं. आज लेकीची पाठवणी करताना खूपच आनंद भेटला मला. त्या दोघी आनंदात असतात. इतक्यात मात्र तेजस तिथे येतो आणि लकी चॅम्प म्हणून आवाज देतो. तेव्हा आता लगेचच मानसीची आई म्हणू लागते, इथे कशी असेल ती आणि आता पण काही गृहप्रवेशामध्ये सरप्राईज वगैरे आहे की काय? त्यामुळे आता सगळेजण आनंदात असतात आणि तेजस मात्र घडलेला सगळा प्रकार आता मानसीच्या आईला सांगतो की लकी चामने आपलं दोघांचं बोलणं ऐकलं आहे, त्यांना कळलं आहे की त्यावेळेला खोटे दागिने मी आणले होते आणि खरे दागिने गहाण ठेवले होते. त्यामुळे आता इकडे मानसीच्या आईला सुद्धा हे ऐकून प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे आता मानसीनी तिथे जी काही वागली असते ते मात्र तेजस सांगत असतो की त्या घर सोडून निघून गेलेले आहे, या माणसासोबत मी राहणार नाही असं मात्र त्यांनी सांगितलेलं आहे. हे ऐकून मात्र तिच्या आईच्या आणि बहिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी घरातनं निघून गेली म्हणून आता त्याचे बाबा मात्र स्वतःच्याच थोबाडीत मारत असतात आणि हे सगळं गायत्री लांब उभं राहून मजा बघत असते. दुसरीकडे तेजस म्हणतो, माझ्यामुळे झालं आहे तर शिक्षा मला द्या, तुम्ही स्वतःला का देता आहे? तेव्हा त्याचे वडील म्हणू लागतात की यापुढे तू माझा मुलगा नाहीस आणि तुझ्या नावापुढे माझं नाव लावायचं नाही. हे ऐकून मात्र गायत्रीला प्रचंड आनंद होतो, परंतु तेजसला मात्र प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे मात्र मानसी रस्त्याने एकटीच चाललेली असते तर तिला मात्र एक गुंड तिथे तिची वाट अडवतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.